नमस्कार मित्रांनो, मी Rutik Waghmode, Rutik the vlogger या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आम्ही आलो आज सिंधुदुर्गला, सिंधुदुर्ग किल्ला पाहायला. तुम्हाला दाखवतो तुम्ही. तर काल आमचा रात्रीचा प्रवास चांगला झाला. तर तुम्हाला काय वाटतं, आता कुठं जायचं आपण?
चला सिंधुदुर्ग किल्ल्यावरती.
चला तर आता जाऊया सिंधुदुर्ग किल्ला पाहायला, तुम्हाला दाखवतो मी. तर आता इथे सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाण्यासाठी बोटची तिकीट आहे 10 वर्षाच्या वरती तिकीट आहे 100 रुपये आणि हाफ तिकीट आहे 10 वर्षाच्या खाली ती 50 रुपये आहे. तर आता बघूया, तिकीट काढून झालेले आपले सर्व माणसं येत आहेत. आता जाऊयात किल्ल्यावरती आपण बोटीमध्ये. तर चला जाऊयात. तर आता किल्ल्यावर पोहोचू आम्ही. पब्लिक बघा सर्व कशी बसली ती. तर आता आपण किल्ल्यावर पोहोचलेलो आहोत. सर्व फॅमिली आहे आपली सोबत. तर आता सिंधुदुर्ग किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत आपण आलेलो आहोत सर्व. आणि आमची अर्धी माणसं वरती पोहोचली पण. जाऊयात आता आपण. 300 वर्ष पूर्ण झालेली हा सिंधुदुर्ग किल्ला आहे. तर प्रवेशद्वार आपल्याला समोर पाहायला मिळतं आणि हा मंदिर आहे, मारुती मंदिर. सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर हा जो पहिला मंदिर लागतो, शिवराज्येश्वर देवस्थान, हा शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. तर बघूया आपण आतमध्ये जाऊन. खूप भारी आहे मंदिर बांधलेलं आहे तो.
तर हा शिवराजेश्वर मंदिराच्या साईडला असलेला म्युझियम. इथे तुम्हाला सर्व गडाची सर्व माहिती मिळून जाईल. इथे शस्त्र वगैरे सर्व ठेवलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी आता. तर सर्व जुने प्राचीन काली आहेत. तर हा जुन्या काळातील मातीचा गणपती बांधलेला आहे आणि हा आहे दांडपट्टा पूर्वीच्या काळातील. या साईडला आहे तोफ आणि गोले आहेत, छोटी तोफ आहे, छोटे गोले आहेत. देवघरातील पूजा साहित्य आहेत, अशा बऱ्याच काही वस्तू आहेत. तर ह्या साईडला आहे ही प्राचीन काळातील जहाज मीरा दौलत, ते या छोट्याशा ह्याच्यामध्ये ठेवलेले आहे, दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इकडे आहे अंकुश, हे शस्त्र पूर्वीच्या काळातीलच आहेत. या साईडला सरदारांच्या पगड्या आहेत. या साईडला ढाल आहे, ही क्रेन आहे, कशा पद्धतीची असते बघा तुम्ही. शिवकालीन भांडी पूर्वीच्या काळातील. तर या साईडला शिरवस्त्रान आणि दस्तान आहेत आणि तलवार आहे, तुळजा फिरंगी. ही तलवार छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतः वापरलेली तलवारपैकी एक तलवार आहे, जी ही तलवार शहाजी महाराजांनी शिवाजी महाराजांना भेट दिलेली होती. आणि खाली इथे वाघनखे आहेत. तलवार बघा खूप जुनी आहे. आणि या साईडला हे शिवकालीन कुलूप आहे, ते कशी असते ते पहा तुम्ही. हे छोटे भाले आहेत वापरले जाणारे, खंजीर आहेत, बऱ्याच वस्तू आहेत इथे या म्युझियममध्ये. हे कट्यार आहेत आणि प्राचीन काळातील परशु कुऱ्हाड आहे, खूप जुनी आहे. आणि जुन्या काळातली बोट अशी असते ते दाखवलेलं आहे. या साईडला हे दुर्बीण आणि होका यंत्र, खूप जुन्या काळातील दुर्बीण आहे.
मित्रांनो, म्युझियम खूप मोठा आहे. हा विटा आहे पूर्वीच्या काळी वापरला जाणारा. तर चला आता जाऊयात आपण. म्युझियम खूप. तर हा महादेव मंदिर आहे. भुयारी मार्ग शिवाजी महाराजांनी जो बांधलेला सिंधुदुर्ग किल्ल्याच्या पाण्यातून खाली तो एका गावात जातो.
आपल्या गाडीतले लोक
आता तर सध्या तरी काही दिसत नाही तिथे. मंदिर आहे हा. तर चला जाऊया. ही साखर विहीर आहे, गोड्या पाण्याची विहीर. पाणी खूप खाली आहे.
कुठे किती पाणी आहे?
चला.
अरे
ए, घे चला, माहिती सांगायची. हा भाई, इथेच सांगू बरा, इथेच घ्या.
अरे इथं बस ना, असं तुला सांगलं तर ऐकत जा रे.
आमचा.
बस झाला. तर आता ही सर्व आमची फॅमिली आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावर आलेली. तर थोडंफार काहीतरी आता भाई तू किल्ल्याबद्दल मला काहीतरी थोडंफार गोष्टी सांग मला जरा.
नमस्कार मंडळी, हा सिंधुदुर्ग किल्ला 1965 साली शिवाजी महाराजांनी बांधून घेतला. जो किल्ला स्वराज्याची राजधानी रायगड ज्यांनी बांधला, हिरोजी इंदुलकर, त्यांनीच हा किल्ला बांधला.
बरोबर. हां. बरोबर.
या किल्ला बांधण्याचा मागचा मूळ कारण म्हणजे स्वराज्याच्या आरमाराला एक भक्कम स्थान मिळावे म्हणून शिवाजी महाराजांना मुरुडचा किल्ला, जंजिरा हा किल्ला जिंकता नाही आला.
हां. बरोबर.
त्या खंतापायी शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला. मुरुडचा जंजिरा किल्ला हा 21 एकराचा आहे, पण शिवाजी महाराजांनी हा किल्ला 52 एकराचा, म्हणजे त्याच्या डबल बांधला.
बरोबर. डबल बांधलाय त्याच्या.
या किल्ल्याचा स्थान आपल्या स्वराज्यामध्ये अतिमोलाचा आहे.
बरोबर.
त्यामुळे या शिवाजी महाराजांच्या सन्मानार्थ आपला एक मावळा शिवाजी महाराजांची घोषणा देणार आहे.
दे रियांश घोषणा तू चल.
चालू कर.
आस्ते कदम, आस्ते कदम महाराज. गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान वेष्टित कायालंकार मंडित सदा सदा पारंगत राजनीती धुरंधर गौरवादा धुरंधर चतुर्कलावतंस सिंह ईश्वर महाराजा धीराज राजा छत्रपती महाराजांचा.
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
नमो पार्वती पते, हर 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 हर.
महादेव, चला तर आता भेट. तर शिवाजी महाराज ही तटबंदी पाहताना हा बांधकाम जरा ओला होता. त्याच्यानंतर त्यांचा इथे पाय सरकला त्याच्यात, तेव्हा हे हाताचे ठसे त्यांना, हाताचे ठसे उठलेत त्यांच्या इथे. चला. तर ही सिंधुदुर्ग किल्ल्याची तटबंदी आहे आणि हा आहे समोर आहे तो प्रवेशद्वार. आणि इथे हाताचे आणि पायाचे ठसे आहेत ते तुम्हाला दाखवले. पायाचे ठसे काही दिसत नाही, हाताचे ठसे आहेत ते दाखवले तुम्हाला मी. तर आता चला जाऊयात, आता आपला टाईम झालेला आहे, जेवढं होतं तेवढं दाखवलं तुम्हाला मी. तर मित्रांनो, इथे किल्ल्यावर येण्यासाठी फेरीबोट असतात, त्यांचा 1 तासाचा कालावधी असतो. तर 1 तासाचा कालावधी आपला पूर्ण झालेला आहे किल्ल्यावरती येण्याचा, तो आता संपलेला आहे. तर आपला आता जेवढं मला त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचं होतं ते सर्व तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आपला आता 1 तासाचा कालावधी संपलेला, आता फेरीबोटवर आम्ही परत जाणार आहोत आणि आता जाऊयात आपण नेक्स्ट डेस्टिनेशनला. तर चला.